Shree Swami Samarth मित्रांनो, तर आज मी जाणार आहे श्री स्वामी समर्थांचे samadhiचे दर्शन करण्यासाठी आणि तसेच अक्कलकोटमध्ये आपण बाकी मंदिरांमध्ये पण दर्शन करणार आहोत. तर चला दर्शन करूया अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ यांचे आणि बघूया तिथे राहण्याची व्यवस्था कशी आहे, जेवणाचे काय काय ऑप्शन्स आहेत आणि परत महाप्रसादाचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता आणि तुमचा स्टे कसा होणार आहे. तर चला ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, अक्कलकोटला जाण्याची मी माझी जर्नी करणार आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून आणि ट्रेननी करणार आहे. ट्रेनचं नाव आहे चेन्नई एक्सप्रेस. जर तुम्हालाही अक्कलकोट रोडला जर ट्रेननी जायचं असेल तर मुंबईहून फक्त दोनच ट्रेन जातात, जी एक रात्री आहे चेन्नई एक्सप्रेस, जी लोकं प्रेफर करतात. सकाळी सकाळी तुम्ही अक्कलकोट रोडला जाऊ शकता आणि जर तुम्हाला सकाळी जायचं असेल तर उद्यान एक्सप्रेस ही जी एक आहे, नाहीतर किंवा तुम्ही सोलापूरपर्यंत खूप साऱ्या ट्रेन आहेत, सोलापूरला जाऊन तुम्ही बसने किंवा कॅबने अक्कलकोटला जाऊ शकता. मित्रांनो, ह्या ट्रेनचे तिकीट मी दोन महिने अगोदरच काढले होते. जर तुम्हाला ह्या ट्रेनचे तिकीट अवेलेबल नसेल तर तुम्ही उद्यान एक्सप्रेसने सकाळी सकाळी निघू शकता मुंबईवरून. आणि चला, आमचं डिपार्चर होणार आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रात्रीचे दहा वाजून बावन्न मिनिटांनी. जवळपास सकाळी आम्ही साडेसात वाजता अक्कलकोट रोडला पोहोचणार आहेत. तर चला भेटूया अक्कलकोट रोडला आणि तिथे बघूया की आमचा स्टे कसा आहे. तर चला, मी पोहोचलेलो आहे अक्कलकोट रोडला. सकाळी जवळपास साडेआठ वाजता आम्ही पोहोचलेलो आहे. एक तास ही ट्रेन डिले झालेली आहे. कधी कधी ट्रेन ही डिले चालते, पण तुम्हाला जर तिरुपतीला वगैरे जायचं असेल तर खूप लोक ह्या ट्रेननी प्रवास करतात, त्यामुळे ही ट्रेन मोस्टली फुल चालते. तर मित्रांनो, स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला शेअर ऑटोचे पण ऑप्शन मिळतील. पन्नास रुपये सीटप्रमाणे ते तुम्हाला मंदिराजवळ सोडतील. मंदिराजवळ तुम्हाला धर्मशाळा, भक्तनिवास वगैरे तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटतील, जे तुम्हाला पाचशे रुपये ते हजार रुपयेपर्यंतच्या चांगल्या रूम भेटून जातील. जर तुम्हाला अजून चांगल्या रूम पाहिजे असेल तर प्रायव्हेट हॉटेलमध्ये तुम्हाला अडीच ते तीन हजारापर्यंत रूम भेटणार आहेत. मी माझं हॉटेल पण दाखवणार आहे तुम्हाला कसं आहे ते. तुम्हाला रेल्वे स्टेशनपासून मंदिरापर्यंत प्रायव्हेट ऑटो करून जायचं असेल तर ते तीनशे ते साडेतीनशे रुपये चार्ज करतात. तर मित्रांनो, हे आमचं गेस्ट हाऊस आहे, Vatvriksha गेस्ट हाऊस. होमस्टेसारखं आहे पण चांगल्या रूम आहेत, बजेट फ्रेंडली. फक्त अकराशे रुपयामध्ये आम्ही ही रूम बुक केलेली आहे ऑनलाईन बुकिंग डॉट कॉमवरून. तुम्ही कॉल करून पण ही रूम बुक करू शकता. मी इथे नंबर डिस्प्ले करत आहे. तर चला आता आपण जाऊया दर्शनासाठी आणि कोणकोणते मंदिर आपण कव्हर करणार आहोत. एक दिवसाचाच माझा इथे स्टे आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जवळपास दोन किलोमीटर दूर Vatvriksha मंदिर आहे आणि samadhi मठ इथून दोन किलोमीटरच्या जवळपास दूर आहे. तर ह्यांचाच एक ऑटोवाला आहे जो इथे समोरच राहतो, त्याचा नंबर पण इथे तुम्हाला आल्यानंतर शेअर करेल मी. आणि चला आता जाऊया मंदिरामध्ये. हा आहे बाहेरचा व्ह्यू, Vatvriksha गेस्ट हाऊस अक्कलकोट. आणि ऑटो आमचा आलेला आहे, तर जाऊया. ह्याचे टोटल चार्जेस वगैरे पण मी सांगतो तुम्हाला किती होणार आहेत आणि आम्ही कुठे कुठे जाणार आहोत. तर सकाळचे आता होत आहेत पावणे अकरा. ब्रेकफास्ट वगैरे आम्ही इथेच केलेला आहे, पोहा नाश्त्याची सोय हा इथे आहे. तर जाऊया आता.
तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आलेलो आहेत श्री खंडोबा मंदिर येथे. मानले जाते इथे श्री स्वामी अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा इथे आले होते आणि इथे त्यांचे पहिले आगमन झाले होते अक्कलकोटमध्ये. तर चला दर्शन करूया. जे आम्ही पाच ठिकाण फिरणार आहोत अक्कलकोटमध्ये त्याचे एक एक डिटेल्स सांगणार आहे मी तुम्हाला आणि कुठे कोणत्या जागेचं काय महत्त्व आहे. तसे बरेच ठिकाण आहेत अजून अक्कलकोटमध्ये, पण बघूया जेवढे पॉसिबल होतात. लेक पण आमच्या रिक्षावाल्यांनी छान माहिती दिली आहे, ती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. खंडोबा मंदिर हे बसस्टँडपासून एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे. जर तुम्ही बसने वगैरे येणार असाल शिवशाही वगैरे लालपरणी, तर तुम्हाला खंडोबा मंदिर एकदम जवळ पडेल.
मध्ये गेलो होतो मी. पुजारी वगैरे नाही आहे कोणी.
खंडोबा मंदिर, खंडोबा मंदिरात खंड्या खंडोबा मंदिर.
मित्रांनो, तर आता आम्ही दुसऱ्या temple मध्ये आलेलो आहेत आणि हे आहे श्री स्वामी समर्थ यांचे samadhi स्थळ. इथेच आहे श्री चोळप्पा यांचा मठ वाडा, जो आम्ही बघणार आहोत. तर पहिले samadhi स्थळाचे दर्शन करूया आणि इथे आल्यानंतर खूप छान वाईब येते. श्री स्वामींचे मंत्र वगैरे चालू आहेत, तर ते पण तुम्ही अनुभवू शकता. तर चला दर्शन करूया श्री स्वामी समर्थ यांच्या samadhi स्थळाचे आणि नंतर जाऊया श्री चोळप्पा यांच्या वाड्यामध्ये.
नको.
ते गुरुजी आहेत ना त्यांचे, चोळप्पांचे वंशज ते.
हां, चल ठीक आहे, चल.
हे स्वामी समर्थांनी वापरलेले वस्तू आहेत सर्व. हा. महाराजांनी पहिला चमत्कार दाखवलेला तो कोपऱ्यातल्या पितळ्याचा हुक्का आहे, ज्याच्यामध्ये गुडाखू, तंबाखू, अग्नी काय नव्हता. अग्नीच्या ज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार खंडोबाच्या मंदिरात दाखवला.
अच्छा.
त्या सेवेकरांनी मोहम्मद रसुलदारांनी माफी मागून अर्पण केलेली कफनी, ज्याला आपण अंगरखा म्हणतो, त्याच्यावरती स्टार, चंद्र वगैरे अरेबियन भाषा लिहिलेली आहे.
हां.
त्यांनी त्यांना भेटवस्तू दिली.
भेट.
या व्यतिरिक्त एक शाटमाने असलेली रुद्राक्षांची माळा, ताटातले रक्तचंदन खडा पादुका, वारे घालायची चौरी, त्रिशूल, डमरू, चामर, छत्र स्वामींनी हाताळलेले वापरलेले वस्तू आहेत. या घरी साक्षात एकवीस वर्ष राहिले, त्यांची अनन्य भावाने सेवा केली. स्वामींनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की माझी समाधी तुझ्या घरी असेल. Akkalkot स्वामींची समाधी म्हणतो. हा फोटो हा मंदिरातला गाभाऱ्यातला फोटो आहे.
हो हो.
खाली जे आहे काळा पा चौतरा, तो स्वामींची समाधी. वरच्या देवांची स्थापना स्वामींनी केलेली, खंडोबा, शिवलिंग, गणपती, नरसिंह सरस्वतींच्या पादुका. अंगणात जी विहीर आहे त्या विहिरीला त्या काळी पाणी नव्हतं. Akkalkot हा दुष्काळ भाग. स्वामींनी त्याच्यामध्ये लघुशंका करून त्र्यंबकेश्वराचं कुशावर्त तीर्थ आणलेलं. कोडॅक कंपनीने घेतलेले त्यावेळेसचे हे समोरचे चार ब्लॅक अँड व्हाईट फोटो. एक नंबर मालोजी भोसले राजांच्या राजगादीवरचा, दोन नंबर Vatvriksha मंदिर, तीन नंबर चोळप्पा महाराजांचं घर, तर त्यांचा ग्रुपचा फोटो, नित्य सेवेला असलेले सेवेकरी. चार नंबर म्हणजे सोलापूरचे चिंतोपंत टोळ, त्यांच्या घरी स्वामींनी त्यांना दर्शन दिले. असं हे इथलं समाधी मठाचं स्थान आहे. हं? श्री स्वामी.
आहे चोळप्पा यांचा वाडा आणि मंदिरात गेल्यानंतर खूप छान माहिती दिली पुजारीजींनी. आणि हीच ती विहीर आहे जिथे स्वामींनी लघुशंका करून त्र्यंबकेश्वरचा कुशावर्त येथील पाणी इथे आणलं होतं आणि आज पण ते पाणी बघायला मिळतं. तर आता मी वरती जाणार आहे shree Swami samarth यांच्या अठराशे सत्तावन्न सालीच्या पादुका बघण्यासाठी आणि दर्शन करण्यासाठी.
A E for alligator. A for alligator. B car. Kami padu paduka. Padu.
हा आहे मित्रांनो जुना श्री चोळप्पा महाराजांचा वाडा वाडा जे स्वामींचे खूप मोठे शिष्य होते आणि इथेच स्वामींनी त्यांना ज्या पादुका दिल्या होत्या अठराशे सत्तावन्नमध्ये त्या पण वरती आहेत. तर त्यांचे वंशज त्याची निगा राखतात, स्वामींच्या वस्तूंचे जतन करतात. हे आहे श्री स्वामी समर्थ यांचे मूळ समाधीस्थळ जे मी आता तुम्हाला दाखवले. आणि ह्याच्याच बाजूला जे आहे ते तुम्हाला श्री दत्त समर्थ निर्गुणधाम श्री शंकर महाराज मठ ते मिळेल, तर मध्ये जाऊन दर्शन करू शकता.
हा आहे हक्क्याचा मारुती मंदिर आणि सोळाशे साली स्थापना केली होती ह्या मारुती मंदिराची. आणि इथेच खालती तपोभूमी आहे जिथे बारा वर्षे श्री बाळप्पा महाराजांनी तपस्या केली होती. खालती अंधार आहे, छोटीशी रूम आहे जी मी मध्ये जाऊन जास्त दाखवू शकणार नाही, पण एक छोटीशी रूम आहे. तुम्ही आला अक्कलकोटला जर आलात तर इथे नक्की या. आणि मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, तर इथे काही देणगी वगैरे करू शकाल तुम्ही, तर नक्की करा. आणि इथेच ती मूर्ती आहे, तर ती आता आम्ही जात आहोत श्री बाळाप्पा महाराज यांच्या मठामध्ये. त्यांचे समाधीस्थळ बघितले आम्ही, जिथे मारुतीचे मंदिर पण होते. त्याचा इतिहास पण गुरुचरित्रामध्ये जे आहे रामदास स्वामींनी तो टाकलेला आहे. आता जाऊया मठामध्ये. Vatvriksha जे मंदिर आहे, स्वामी समर्थाचे मंदिर आहे, तिथे आम्ही शेवटी जाणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद मी तुम्हाला दाखवेल. महाप्रसादाचं तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता, त्याची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर अशा गल्लीमध्ये तुम्हाला बाळाप्पा महाराजांचे मठ दिसेल.
ते फरशावरती असे पांढरे चौकोन बॉक्स केलेत बघा.
मी माहिती
तर हा आहे मधला गर्भगृह श्री बाळाप्पा महाराजांच्या मठामधला. इथे एक आमच्या ड्रायव्हरजींनी सांगितलेलं आहे की इथे जे मार्क केलेले आहेत, दोन हजार सातमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता तेव्हा ह्या फरशांवर दोन हजार सतरामध्ये जे जीर्णोद्धार झाला होता ते इथे फरशांवर श्री स्वामी समर्थ यांचे पा पायाचे ठसे उम उमटलेले आहेत. तर तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा इथे आला तेव्हा बारीक लक्ष देऊन इथे बघावं लागेल, तर तुम्हाला कुठे कुठे त्यांच्या पायाचे ठसे नक्की दिसतील. आणि नंतर आपण दर्शन करूया श्री महाराज बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये.
अगं या समाधीत कान लावलं ना पण आवाज येतो. शांत.
दोन हजार सतरामध्ये जेव्हा ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं होतं तेव्हा स्वामी स्वप्नामध्ये आले होते आणि सांगितलं होतं की ह्या मंदिराचा अशा प्रकारे जीर्णोद्धार नका करू, ह्या फरशा अशाच ठेवा. आणि काही फरशांवर त्यांचे पायाचे ठसे उमटलेले आहेत. तर हा एक दृष्टांत झालेला आहे आणि खूप छान एक प्रचिती येते स्वामींची. तर तुम्ही ह्या मठामध्ये येऊ शकता आणि बघू शकता की कसे पायावर ठसे आहेत आणि दर्शन पण करू शकता बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये. तर आता मी चाललोय श्री Vatvriksha मंदिराकडे आणि मेन मंदिर तिथे स्वामी यायचे, Vatvriksha मन झाडाखाली बसायचे. मित्रांनो, तर हे आहे ते वटवृक्षाचं झाड आणि इथे आहे मंदिर. तर Vatvriksha स्वामी महाराजांचं पण दर्शन झालेलं आहे माझं. इथे खूप जास्त गर्दी असते. जर तुम्ही येणार असाल तर टाइम स्लॉट बघा, साडे अकरा वाजताची आरती असते तेव्हा अकरापासून गर्दी व्हायला तयार होते आणि दर्शन घेऊ शकता श्री Vatvriksha स्वामी महाराजांचं. श्री Vatvriksha स्वामी मंदिरामध्ये दर्शन करून आता आम्ही जात आहोत अन्नछत्रामध्ये. पेढा वगैरे प्रसाद, तुम्हाला कंदी पेढा पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता.
E for dug dug गाई.
हम्म आता आपण कुठे चाललो? अन्नछत्रामध्ये प्रसाद घ्यायला. कुठे चाललो?
अन्ना सतकानी पसा गया.
हम्म ते बघ, ते स्वामीची केवढी मोठी मूर्ती आहे बघ बरं. shree Swami samarth महाराजांची केवढी मोठी मूर्ती आहे. बाबू.
हा आहे अन्नछत्राचा परिसर. आणि जर तुम्ही ऑनलाईन पास जर काढलेला असेल, इथे ऑनलाईन पासची जी माहिती मी तुम्हाला सांगतो, आणि जर तो तुम्ही काढलेला असेल तर तुम्हाला इथून डायरेक्ट एंट्री मिळेल. तुमच्यासोबत जर सिनियर सिटीजन असतील तर त्यांना पण ह्या ह्याद्वारे तुम्ही डायरेक्ट घेऊन जाऊ शकता. पण जर तुमच्याकडे पास वगैरे काही नाही आहे तर तुम्हाला लेफ्ट साईडमध्ये मोठी लाईन भेटू शकते, जी अर्धा पाऊण तास किंवा विकेंड असेल तर एक दोन तासाची पण असेल. तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की अगर जर तुम्ही येत आहे तर अन्नछत्रामध्ये ऑनलाईन पास काढूनच या. एक वेळेस तुम्ही पाच जणांचा ऑनलाईन पास काढून जेवण अन्नछत्रामध्ये उपभोग घेऊ शकता महाप्रसादाचा. आणि हे सर्व मोफत सुविधा आहे. तर चला, मी जाणार आहे. दीड वाज दीड वाजेचा स्लॉट आहे माझा दुपारचा अन्नछत्रामध्ये जेवायचा, तर मी इथून डायरेक्टमध्ये एंट्री करणार आहे.
त्याची बघ, त्याची बघ. पप्पा, फोटो नाहीये.
तर मी आता बघून आलेलं आहे हे आर्मरी म्युझियम, जे जुने लढतीमध्ये वगैरे जे वेपन्स वापरायचे त्याचं एक छान म्युझियम आहे. फक्त थोडं मेंटेनन्सची गरज आहे, पण ज्यांना इंटरेस्ट आहे ते येऊ शकतात. अदरवाईज बाकीच्यांनी त्यांच्या आयटनरीमध्ये हे ॲड नाही केलं तरी चालतं. तर आता आलेला आहे मी अक्कलकोटमधील आमचा शेवटचा स्पॉट, जे आहे shree Swami samarth राज्यराय मठ. तर आम्ही आलेलो आहे श्री स्वामी समर्थ वाटिका उद्यानामध्ये. उद्यानाची वेळ आहे सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी पाच ते नऊ. आता होत आहे संध्याकाळचे पावणे सहा. तर संध्याकाळच्या वेळेस येऊ शकता तुम्ही. छोटे मुले वगैरे आहे तर तुम्ही इथे संध्याकाळी रिलॅक्स करण्यासाठी किंवा त्यांना खेळवण्यासाठी वगैरे येऊ शकता. आमच्यासोबत हा आहे बारका पोरगा <laughs> जो खूप त्रास देतो. तर चला जाऊया गार्डनमध्ये आणि नंतर संध्याकाळी एकदा परत मी मंदिराच्या आसपासचा परिसर दाखवणार आहे आणि तुम्हाला आपण ह्या ब्लॉगची, आपण ह्या व्हिडिओची सांगता करू. गार्डनमध्ये एंट्री इथे आहे आणि समोरच इथे तिकीट कक्ष आहे, जे पाच रुपये एकाचं तिकीट आहे आणि ते काढून तुम्हाला मध्ये जायचं आहे. वाटिका उद्यानाच्या बाजूलाच तुम्ही दर्शन करू शकता महाराष्ट्राची कुलदेवी श्री तुळजाभवानी माता मंदिरातले तुळजाभवानी मातेचे. आणि दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटतं. परत संध्याकाळी हा मंदिर परिसर जो आहे तो खूप छान दिसतो. तुम्ही अन्नप्रसादाचा पण लाभ घेऊ शकता, पण मी तुम्हाला जसं सांगितलं आहे तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून जा, तुम्हाला जास्त लाईन भेटणार नाही. तर चला हा आता व्हिडिओ आपण एंड करू. shree Swami samarth दर्शनाचा Akkalkot टूरचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नेहमी सांगा, न-, मला नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब पण करा.